अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू सुस्वागतम सुस्वागतम.
सुस्वागत.
ह्या ब्रिजवरनं आपण चाललेलो आहे कणकवलीला. तर मित्रांनो, हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. बघा कशी रंगत.
वरून छत्तीस.
ही आमची दुर्वा मस्तपैकी झोपलेली आहे. झोपून हा सगळा नजारा बघते आहे, एन्जॉय करते ती.
स्पीड लिमिट शंभर.
आणि इथे हे बघा, स्पीडचं लिमिट इथे शंभर आहे. हे पहा, खास तुमच्यासाठी. जर कोण इथून येणार असेल त्यांनी हे लक्षात ठेवा, त्यापेक्षा जास्त स्पीडला गाडी चालवू नका. जर त्यापेक्षा जास्त गाडी स्पीडला चालवलात तर लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल की किती दंड लागला तो.
कॅमेरे आहेत. ते माऊलगाव,
हे बघा, इकडून समोर दिसते ना माहुलगाव, जी आग निघते आहे ते ठिकाण माहुलगाव म्हणून आहे.
माऊलगाव.
हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे,
बाबा, तिथून आग आहे.
बघा या मस्त लाइटिंग केलेली आहे, तिरंग्या कलर मध्ये लाईट लावलेली आहे.
तिरंगासारखं आहे.
असा हा नजारा हा पूर्ण मुंबईमध्येच आहे.
सगळे मन बंद पण आहे.
तसंच या अटल बिहारी वाजपेयी या ब्रिजला पण तसंच सजवलेलं आहे, पण त्यापेक्षा खूप जरा वेगळ्या प्रकारे हा ब्रिज बांधण्यात आलेला आहे. खूप छान आहे. एकदा सगळ्यांनी माझ्या मते इथे भेट द्यावी, ह्या ब्रिजवरनं जावं, खूप मजा येते. आता आपण डायरेक्ट पनवेल, बरोबर ना बाबू? पनवेलला उतरणार आणि किती मिनिटात आपण पोहोचणार?
आपण आता पंधरा मिनिटात.
आपण शिवडीवरनं ना आता उतर, शिवडी ते पनवेल फक्त पंधरा मिनिटं, फक्त पंधरा मिनिटं.
हो, शिवडीवर परत.
मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कानाला विश्वास बसत नसेल पण ही खरी गोष्ट आहे. फक्त पंधरा मिनिटं. आणि माझं ऐकण्यापेक्षा मला असं वाटतं तुम्ही स्वतःहून या, ह्या ब्रिजवरनं प्रवास करा. फक्त पंधरा ते अठरा मिनिटात आपण शिवडी ते पनवेल हा अंतर तोडतो. आणि हा ब्रिज पण खरोखर बघण्यासारखा आहे. खूप छान, सुंदर आणि स्वच्छता भरपूर आहे ह्या ब्रिजवर. नक्कीच तुम्ही या, बघा. मी पण बघतोय, एन्जॉय करतोय, तुम्हीही करा. बरोबर ना दुर्वा बेटा?
हा.
हा.
टोल नाका आलेला आहे. बघा, हा टोल नाका आहे. खूप छान असं इथे पूर्ण हा डोंगर होता, तो हा पूर्ण डोंगर फोडून हे टोल नाका इथे तयार झालेला आहे आणि रस्ता देखील. बघा आता
बघ, दोनशे पंच्याण्णव.
हा पहा, दोन्ही बाजूला बघा, तुम्हाला आता दिसत असेल दोन्ही बाजूला डोंगर. हा पूर्ण डोंगर होता, तो पूर्ण हा बघा डोंगर हा पूर्ण फोडलेला आहे आणि हा रस्ता तयार केलेला आहे. मित्रांनो, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय, वातावरण पण खूप थंड आहे इथे, पण निसर्गाची पूर्ण वाट लावलेली आहे. हे तेवढंच सत्य आहे. जेवढं सोयी चांगल्या इथे लवकर आपल्याला पोचण्यासाठी जेवढी चांगली सोय करून दिलेली आहे तेवढी आपल्या पुढच्या पिढींसाठी खूप वाईट आहे.
एक मिनिट, काय आलं? हा, काय आलं? हा, एक मिनिट उघड.
निसर्गाची पूर्ण वाट लावलेली आहे. अख्खा डोंगर फोडणे म्हणजे ही चेष्टा नाही मित्रांनो, खूपच घातक आहे आपल्यासाठी. पण आता त्याला आपण काय करू शकत नाही. फक्त एवढंच, जेवढं होईल तेवढं जास्तीत जास्त झाडं लावली पाहिजेत. फक्त झाडं तोडणे, डोंगर फोडणे, हे निसर्गाची वाट लावणे हेच चाललेलं आहे या सरकारचं, हे चुकीचं आहे. चांगला रोड बनवलेला आहे, चांगलाच, त्याबद्दल काय शंका नाही माझी मनात सरकारबद्दल. पण जे निसर्गाचा दुरुपयोग केलेला आहे या लोकांनी ते चुकीचं केलेलं आहे, त्याचा त्या गोष्टीसाठी माझा विरोध आहे. तसंच समुद्र, हे या समुद्रातलं पाणी जाणार कुठे? जरी असे मोठमोठे एवढे ब्रिज बांधायला चालू केलंय या सरकारने, तर बघा मी बोलतोय ते पटत असेल तर
एक्झिट पुणे गोवा. बघा, लक्षात ठेव तुला रस्ता.
एक्झिट पुणे गोवा,
आणि सरळ परत तो याला जातो.
बघा मुंबई टू गोवा. आणि अशा तऱ्हेने आपण आता पनवेल ना,
हा, कोलंबली.
कोलंबली कोलंबली हा तिथे आपण आता पोचलेलो आहे.
कोलंबलीच्या इथे आलो आहे.
बघा आपण त्या हायवेला आलेलो आहे आता. सिडको, सिडकोचा बॅन आहे इथे हा बघा. आणि आपण आता हायवेला आलेलो आहे. हायवेला आपण जॉईन झालेलो आहे.
हम्म.
पनवेल इथून पंधरा किलोमीटर फक्त पनवेल आहे, फक्त आणि फक्त पंधरा किलोमीटर पनवेल आहे. हे बघा तर अशा तऱ्हेने आपण आता हा ब्रिज पूर्णपणे पार केलेला आहे समुद्रातून. धन्यवाद मित्रांनो, नक्की या, भेट द्या. बाय, गुड नाईट, शुभरात्री.